वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. महापुरुषांच्या छत्रपती छत्रपती शिवाजी बाळासाहेब आंबेडकरांचा. करण भाऊ आगे बढ़ो. वंचित का नेता, देश का नेता कैसा हो और देश का नेता कैसा हो? श्रद्धेय पण बाळासाहेब आंबेडकरांचा. बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो.
नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांच्या प्रचारासाठी आज बाळासाहेब आंबेडकर यांची सातपूर येथे भव्य सभा संपन्न झाली. या सभेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दुपारी 1 वाजेच्या सुमारास बाळासाहेब आंबेडकर यांचं सभास्थळी आगमन होताच फटाक्याच्या आतिषबाजीत त्यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर करण गायकर, अंकुश शिंदे, पवन पवार यांच्या वतीनं बाळासाहेब आंबेडकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस करण गायकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
त्यामुळे या नाशिकमध्ये वंचितच्या झेंड्याला विजयाचा गुलाल आणि नीर 100% लागणार आहे साहेब. येत्या 4 तारखेला तुम्हाला विजयाची सभा घ्यायला या नाशिकला यावं लागणार आहे. बोलवायचं ना साहेबांना 4 तारखेला? हात वर करून सांगा, बोलवायचं ना साहेब? ही जनता यावेळेस या राज्यकर्त्यांना धडा शिकवणार आहे. मोदीच्या सभेत साहेब आमच्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारला तर त्या शेतकऱ्याला जेलमध्ये टाकलं, कारण या देशामध्ये लोकशाही राहिली नाही. आणि म्हणतात आम्ही संविधानाला हात लावत नाही. साहेब, इथं संविधानाची पायमल्ली आहे. म्हणून तुम्ही मला जी उमेदवारी दिली, माझं प्रथम कर्तव्य आहे साहेब, संविधानाच्या बाबत जर कोणी त्या सभागृहात चुकीचा आवाज उठवला तर हा करण गायकर धान्या वाघ त्या ठिकाणी संविधानाच्या बचावासाठी आवाज उठवेल. त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रश्न साहेब पोटतिडकीनं मी मांडेल, कारण मी मराठ्याचं पोरग. तुम्ही वंचितच्या तिकिटावर ह्या समाज बांधवांच्या झोळीत टाकलंय. या समाज बांधवांनी, माझ्या मायबापांनी ठरवलंय मला निवडून द्यायचंय. आदिवासी वन हक्क कायदा त्यांना मंजूर झाला पाहिजे, त्यांना मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही भांडतोय. मुस्लिम समाजाचं 5% आरक्षण मिळालं पाहिजे. मी जास्त बोलणार नाही, कारण पुढची सुद्धा सभा आहे, रस्त्याने यायला वेळ लागला, त्याच्यामुळे डायरेक्ट साहेब बोलतील. आपण सगळ्यांनी सिलेंडर या निशाणीवर क्रमांक 6
तुम्हाला विनंती करतो, साहेबांचं भाषण आहे.
याप्रसंगी प्रकाश आंबेडकर यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर घणाघाती टीका केली. इलेक्ट्रॉनिक बॉन्ड, लसीकरण यांच्याप्रमाणे बेरोजगारी, महागाई यावर बोलताना आंबेडकरांनी नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला चढवला.
तो स्वतः सांगत नाही की मी 24 ते 29 पर्यंत पंतप्रधान झालो तर घटना बदलणार नाही. तो असं म्हणतोय की बाबासाहेब बदलणार नाही. अरे नातू म्हणून मी असताना सांगतो, बाबासाहेब 1956 साली आमच्यातून निघून गेले.
आमच्यातून निघून गेले. अजूनपर्यंत चमत्कार घडलेला नाही की गेलेला माणूस परत आलाय असं कुठलं घडलेलं नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब सुद्धा मिळून मिसळून खाऊ तर तुम्ही कोंबडी आमच्याकडून हिसकावून घ्यायला बघत होतात आणि आम्ही सांगितलं की आमची कोंबडी आम्ही तुम्हाला हिसकावून देणार नाही, आमची कोंबडी आम्हीच खाऊ त्या ठिकाणी. मित्रो, मोदीची भाषा बदलायला लागली, मोदीची भाषा बदलायला लागली. आम्ही संविधान बदलणार नाही, बाबासाहेब आले तरी संविधान बदलू शकत नाही असं सांगतोय. हा मोदी खोटारडा आहे, एवढं लक्षात घ्या. मोदी खोटारडा आहे. अरे आम्ही बाबासाहेब घटना बदलणार आहेत की नाही हे विचारत नाही. आम्ही असं विचारतोय, नरेंद्र मोदी 2024 ते 29 या कालावधीमध्ये तुम्ही पंतप्रधान झालात तर घटना बदलणार आहात की नाही याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. पण मोदी काय करतोय? जे आपण करतोय तेच मोदी करतो. आपण काय करतो? खोटं बोलायचं असेल तर आईची शपथ, बापाची शपथ, पोराची शपथ, त्याच्यावरती नाही तो म्हणतो तुझी शपथ. पण मी माझी कधी शपथ खात नाही, मी माझी कधी शपथ त्या ठिकाणी खात नाही. मोदी नेमका तेच करतोय. खाली बस. मोदी नेमका तेच करतोय. तो स्वतः सांगत नाही की मी 24 ते 29 पर्यंत पंतप्रधान झालो तर घटना बदलणार नाही. तो असं म्हणतोय की बाबासाहेब बदलणार नाही. अरे नातू म्हणून मी असताना सांगतो, बाबासाहेब 1956 साली आमच्यातून निघून गेले.
Guddu Shaikh, Disha news, Nashik.